नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगर परिषद निवडणूक प्रभाग क्रमांक अकरा मधून तस्लीम सद्दाम अत्तार काँग्रेस पक्षाकडून निवडणूक रिंगणात. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगू लागला आहे. सर्वच राजकीय पक्षांनी उमेदवारांच्या निवड प्रक्रियेला वेग दिला असून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये काँग्रेस पक्षाकडून तस्लीम सद्दाम अत्तार या उमेदवार म्हणून मैदानात उतरण्याची जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. तस्लीम अत्तार या ओबीसी प्रवर्गातून काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवणार असून त्यांच्या उमेदवारीला प्रभागातील नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे पती सद्दाम अत्तार हे जत शहरातील ओळखलेले युवा नेते असून सामाजिक आणि विकासात्मक कामांमुळे त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शहरात अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून शहरातील तरुण वर्ग त्यांना मोठ्या उत्साहानं पाठिंबा दर्शवत आहे. तस्लीम अत्तार यांनी सांगितलंय की जत शहराचे स्वच्छ, सुंदर आणि प्रगतशील शहर घडविणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. शासनाच्या विविध योजना तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचवून महिलांचे, युवकांचे आणि सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहू. काँग्रेस पक्षाच्या गटात या उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले असून माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी त्यांच्या उमेदवारीस हिरवा कंदील दाखवल्याचं समजतंय. त्यामुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये काँग्रेस पक्षाची निवडणूक लढत अधिक चुरशीची होणार आहे. जत नगर परिषदेच्या निवडणुकीची जोरदार सुरुवात झाल्यानं या सर्वच प्रभागात कार्यकर्त्यांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. प्रभाग क्रमांक अकरा मध्ये तस्लीम सद्दाम अत्तार यांच्या उमेदवारीमुळे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं असून या प्रभागातील निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.